आज आपण Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर मुगाच्या डाळीचा भरपूर भाज्या घातलेला ऑइल फ्री डोसा बनवणार आहोत. त्यासाठी भिजवलेली मुगाची डाळ घेतली, त्याच्यामध्ये हळद, हिरवी मिरची दोन, मीठ, मोरिंगा पावडर आणि कढीपत्ता पावडर, तीळ घालून आपण हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून घेतलं आणि त्याच्यामध्ये बँड मुगाच्या डाळीला बाइंडिंग येण्यासाठी एक मूठ पोहे घातले. आपण दोन वाट्या मुगाची डाळ दोन ते तीन तासासाठी भिजत घातली होती. अशा पद्धतीनं आपण सर्व मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुमच्या घरामध्ये ज्या भाज्या असतील त्या तुम्ही घालू शकता. मी कोबी, ढबू मिरची आणि गाजर घेतलेलं आहे. हे सर्व भाज्या बारीक कट करून घ्यायच्या आहेत. हे मिश्रण तुम्ही आदल्या दिवशी रात्री तयार करून फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी डब्यासाठी गरमागरम करून देऊ शकता किंवा सकाळचा breakfast साठी सुद्धा रात्रीच तयारी करून ठेवता येते. हा डोसा खूपच पौष्टिक होतो. मुलं जर भाज्या खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांना भाजी आणि पोळीचं सेपरेट करत बसण्यापेक्षा अशा पद्धतीचे जर डोसे करून दिले तर मुलांना खायला डब्याला पण झटपट खाता येतात, कारण खाण्यासाठी मुलांना वेळ द्यायचा नसतो किंवा आपल्याला पण डब्याला नेण्यासाठी किंवा प्रवासासाठी सुद्धा अशा पद्धतीचे डोसे तुम्ही तयार करू शकता. त्याच्याबरोबर टोमॅटो सॉस असला तर ठीक, नसला तरी पण हे डोसे खायला खूप छान लागतात. अशा पद्धतीने आपण तव्या गरम तव्याला तेल लावून त्याच्यावर डोसा स्प्रेड करून घेणार आहोत. एक मूठ शेवग्याची पानं आणि एक मूठ कढीपत्त्याची पानं घेतल्यानंतर एक चमचा पावडर तयार होते. त्यामुळे पालेभाजीची कमतरता पण भरून निघते आणि पालेभाज्या आपल्या मुला मुलांच्या वाढीसाठी आणि रोजच्या आहारामध्ये अतिशय उपयुक्त असतात. मुगाची डाळ पचायला खूप हलकी असते, त्यामुळं हा अशा पद्धतीचा डोसा तुम्ही घरामध्ये व वयोवृद्ध ज्यांना पचनाचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा डोसा खूप परफेक्ट आहे. अतिशय हेल्दी आणि टेस्टी आहे. डोसा सारख्या गोष्टी मुलांना खायला खूपच आवडतात. भा रेग्युलर नेहमी मुलांना डब्याला भाजी पोळी दिली तर कंटाळा येतो. डब्यामध्ये अशा पद्धतीच्या नवनवीन व्हरायटीच्या आणि भरपूर भाज्या घातलेल्या जर रेसिपी दिल्या तर हेल्दी लाईफस्टाईल राहते. आणि आपण याच्यावर भरपूर मेथकूट घातलेलं आहे. हे होममेड मेथकूट आहे. मेथकूट पण घरामध्ये एकदा करून ठेवलं तर किमान तीन चार महिने आरामात जातं. ह्या मेथकूटची रेसिपी आपण आपल्या व्हिडिओ लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये बघा. तर खूप सोपं आहे करायला मेथकूट.
आपण हा डोसा दोन प्रकारे करतोय. एक मेथकूट वरून स्प्रेड केलेला आहे आणि दुसरा जो डोसा करतोय तो मेथकूटला पण आपण दोन्ही साईडने भाजून घेणार आहोत. मेथकूटमध्ये ज्या आपण डाळी घातलेल्या आहेत त्या व्यवस्थित भाजलेल्या आहेत, त्यामुळे मेथकूटला वे परत रे सेपरेट भाजण्याची काही गरज नसते. आपण त्याच्यामध्ये मेथकूटमध्ये पण आपण दही मिक्स करून त्याला तडका देऊन त्याची पण चटणी बनवू शकतो, खूप छान लागते. आणि भाताबरोबर तर आपण नेहमी मेथकूट खातच असतो. अशा पद्धतीनं आपला पौष्टिक मुगाचा डोसा भरपूर भाज्या घातलेला तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि अशा पद्धतीच्या breakfast च्या रेसिपीज किंवा वेगवेगळ्या फळांच्या आणि फुलांच्या अशा आरोग्यदायी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहेत, नक्की बघा. Moringa powder, curry leaves powder आणि मेथकूटची रेसिपी आपल्या Creative Bites या यूट्यूब चॅनलवर आहेत, त्या पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.